जय जगत, जय जोहार, जिंदाबाद. आज आपण वंदे गुरुजीद्वारा जे रा टिळक राष्ट्रीय विद्यालय स्थापन केलं होतं खामगावला, तिथे आहोत. आणि माझ्या समवेत आज Van Gogh मी ज्यांना म्हणतो, हरिश्चंद्र गिरी सर हे आहेत. ते स्वतः कवी आहेत आणि एक संवेदनशील असे पर्यावरण मित्रसुद्धा ते आहेत. आणि त्यांनी हे जी वनराई आहे, ही वनराईसुद्धा लावण्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग होता. तर आज तपोवनमध्ये जे वृक्षांची कत्तल होऊ घातलेली आहे, दरवर्षी कुंभमेळा जो बारा वर्षांनी होत असतो, तर ह्यावेळेस नाशिकमध्ये दीड वर्षांनी सव्वीस ते अठ्ठावीस ह्या दरम्यानमध्ये जो कुंभमेळा होणार आहे, तर त्यासाठी सुमारे तपोवनातील अठराशे झाडाचा कत्लेआम होणार आहे. आणि ह्या जो कत्लेआम होणार आहे, तर ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था ॲक्च्युली कुंभमेळ्याच्या नावाखाली हा जो तपोवनाचा जो मोठा एरिया आहे, इथली वनराई साफ करून हा त्यांच्या कॉर्पोरेटच्या घ घशामध्ये घालण्याचा हा प्रकार आहे. कारण माईस नावाचं एक जे दोनशे वीस कोटीचा जो प्रोजेक्ट आहे, जिथे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तिथे कॉन्फरन्स हॉल वगैरे होणार आहे, पण पुढे चालून तिथे मॉलच होणार आहे. आणि शेवटी एक ठक्कर नावाचा जो एक कॉर्पोरेट आहे, त्याच्या घशामध्ये ही जमीन घालण्यासाठीच हा सर्व प्रकार चालू आहे. मी स्वतः तिथे ह्या रविवारी जाऊन आलो आणि ह्या रविवारी तिथे एक शोक कवी संमेलन, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील साठ कवी सम्मा संमिलित झाले होते. त्यामध्ये अक्षर मानव राजन खान असतील, तसेच कार्यक्रमाचे या शोक कवी कवी संमेलनाचे अध्यक्ष श्रीकांत देशमुख ग्रामीण कवी, तसेच मंगेश नारायण काळे आणि आपल्या बुलढाण्याचे दागो काळे, तसेच आमचे रवींद्र इंगळे जे आहेत चावरेकर, हे सुद्धा त्या कवी संमेलनात सामील झाले होते.
अच्छा, तिथे गेले होते. हां.
तर विविध प्रकारे जो आहे तो प्रोटेस्ट इथे चालू आहे. अगदी लहान मुलापासून तर आजोबापर्यंत, म्हणजे एका वेळेस तीन तीन पिढ्या ह्या जे चिपको आंदोलन तिथे चालू आहे. म्हणजे जसं सुंदरलाल बहुगुणांनी ते चिपको आंदोलन चालू केलं होतं उत्तराखंडमध्ये, तेच आंदोलन आज इथे चालू आलेलं आहे.
हो, केलं होतं.
आणि तिथे मी पाहिलं की तिथे डावा उजवा असं काहीच नाही आहे. तर जेवढे पर्यावरणप्रेमी आहेत, अक्षरशः म्हणजे बी जे पी आणि आर एस एसचे लोकंसुद्धा जय श्रीरामचा नारा देत हे वृक्ष वाचवत आहेत.
हा, बरोबर आहे.
आणि म्हणूनच आज आम्ही बुलढाण्यामध्ये सुद्धा काल परवा काहीतरी सर्व इथले जे तरुणाई फाउंडेशन असेल किंवा इतर जे पर्यावरणवादी संघटना आहे यांनीसुद्धा एक निवेदन दिलेलं होतं. मनोज सुळकार सुद्धा त्याच्यात सामील झालेले होते. तर हा जो आहे, मी म्हणेल की किसान आंदोलन जे आहे, किसान आंदोलनमध्ये फक्त किसान जे होते, शेतकरी होते, हे प्रामुख्याने त्याच्यात सम्मिलित झाले होते. म्हणजे ह्या शतकातलं सर्वात मोठं आंदोलन हे किसान आंदोलन झालं, जवळपास सव्वा वर्ष ते चाललं. तर हे जे आंदोलन आहे याचं वैशिष्ट्य मी सांगेल की याच्यामध्ये डावे, उजवे, मध्यम मार्गी जे आहेत, गांधीवादी, सर्वोदयवादी, मार्क्सवादी, तसेच मी म्हणेल की जे समाजवादी आहेत, हे सर्वच्या सर्व याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि मी तर म्हणेल की सरकारने ही जी घोडचूक केलेली आहे या चुकीमुळे उलट आम्ही जे एकत्रित झालेलो आहोत किंवा सर्व विकासासाठी जे आहे म्हणजे शाश्वत विकास जो आहे आणि हे जीवसृष्टी वाचवायसाठी, कारण आदिवासीमध्ये एक नारा आहे की आमू अख्खा एक आहे, म्हणजे जेवढी सजीव निर्जीव जेवढ्या वस्तू आहेत म्हणजे जल, जंगल, जमीन, हे वृक्ष, पहाड, नदी, नाले, हे सर्वच्या सर्व जे आहे हे याला ते एक मानतात. आणि मी म्हणेल की हे ज्या साधुग्रामसाठी हे हे वृक्ष काटत आहे, मी म्हणेल की खरे जे साधू आहेत हे वृक्ष आहेत. आदिवासी त्यांना आपले पुरखे मानतो, आपले पूर्वज मानतो आणि मानवाच्या पूर्वी जे आहे वनस्पतीची उत्पत्ती झालेली आहे.
वनस्पतीची उत्पत्ती आहे, बरोबर.
आज आपण इंटरनेटवर आपण आज जे आहे चंद्रावर गेलो आपण, ठीक आहे, आज आपण नेटवर तरीसुद्धा आपण नेटवर आपण जी पोळी आहे ती पोळी आपण अजूनही नेटवर तयार करू शकत नाही.
डाउनलोड नाही करू शकत, करू शकत नाही.
परंतु मी Ubuntu-Ulgulan आमच्या चॅनलच्या माध्यमातून मी ही रेखांकित करू इच्छितो एक गोष्ट की ज्याप्रमाणे आमचं नेट आहे तसंच हे वनराई जी आहे ह्यांचं पण एक नेटवर्क असते, डब्ल्यू डब्ल्यू वूड वेब.
नेटवर्क आहे.
तर यांचं जे आहेत, यांचे जे रूट्स आहेत, यांचं जे फंगल नेटवर्क आहे, तर हे फंगल नेटवर्क इतकं चा म्हणजे अद्ययावत, म्हणजे मी म्हणेल की आपल्यापेक्षा एवढं प्रगत आहे ते की तुम्हाला एकसुद्धा झाड इथे जे आहे कुपोषित दिसणार नाही. याचं कारण काय आहे, त्यांचं आतमधलं जे नेटवर्क आहे, तर जे कुपोषित झाड आहे त्याला हे जे आहे आतमधून ह्या फंगल नेटवर्कमधून ते जीवनसत्व पाठवत असतात.
क्या बात है, बहुत बढिया, खरं सहकार्य आहे.
तो हे त्यामुळे हे खरे जे साधू आहेत आणि आमचे कोणतेही तथागत बुद्ध असो, तथागत बुद्धाला बोधी प्राप्त कुठे झाले? बोधिवृक्षाखाली झाले, ठीक आहे, त्यानंतर त्याला बोधिवृक्ष म्हणण्यात आलं.
बुद्धिस्ट पिंपळाच झाडाखाली, बरोबर बरोबर आहे.
तसंच आमचे संत तुकाराम होते जगद्गुरू, ते सुद्धा भंडाराच्या टेकडीवर जायचे आणि तिथे वृक्षाखाली जाऊन त्यांना ती ज्ञानप्राप्ती झाली होती.
अच्छा, अगदी अगदी.
आणि कोणतेही संत महात्मे असो, हे आमचे पूर्वीचे सुद्धा तुम्ही बघितले असाल की ऋषी मुनी जे होते ते सुद्धा वनराईमध्ये राहायचे आणि तिथे त्यांचे जे आहेत त्यांचे सर्व मठ वगैरे तिथे होते. आणि जेवढ्या युनिव्हर्सिटीज असतील, नालंदा असेल विश्वविख्यात किंवा सिंधू संस्कृती असेल, तर तिथे सुद्धा त्यांची जी व्यवस्था होती सांडपाण्याची वगैरे बिलकुल नदीकाठी आणि हे होती.
नदी काठी याच्या खाली झालं, बरोबर.
तर म्हणूनच आता आज आमच्यासोबत गिरी सर आहेत, तर गिरी सरांना मी आमंत्रित करतो की आपण सुद्धा आपल्याला काय वाटतं, कारण आपण वार्तालाप टाईप आपण ठेवूया.
हो बरोबर
मी प्रश्न विचारेल कधी तुम्ही सांगाल, त्यापेक्षा तुम्हाला याबद्दल काय वाटते की सरकारने हा जो एकाधिकारशाहीने आणि हुकुमशाहीने जो निर्णय घेतलेला आहे तो कितपत योग्य आहे आणि त्याचा विरोध आपण कसा करायला हवा आणि आंदोलन कसं पुढे रेटायला हवं?
बरोबर. चालेल चालेल. वंदे मातरम.
वंदे मातरम, जय जगत. मी हरिश्चंद्र गिरी गुरुजी, टिळक राष्ट्रीय विद्यालयाचा सेवानिवृत्त कला शिक्षक, पण विद्यालयाशी जुळलेला आहे, कारण हे विद्यालय नसून एक विचार आहे. माझ्या मागे तुम्ही जे सर्व बघताय हे सर्व वन आमच्या विद्यालयानं जगवलं, ज्या विद्यालयानं देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. एकशे पाच वर्षाची आमची शाळा झालेली आहे आणि महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर सगळी मंडळी इथे येऊन गेलीत. आमच्याकडे हस्ताक्षर फार मोठा ठेवा आमच्याकडे आहे आणि नुसतंच तेवढा ठेवा नसून तो विचार जगण्याचा आणि जपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रशांत हा माझा मित्र, बुलढाण्यापासून आम्ही सोबत, आणि त्यानं जे काही आता तळमळून तो बोलतोय की आम्हाला जे आतून वाटतंय की एकाएकी निर्णय काय येतो की बा त्या साधुग्रामसाठी आपल्याला अठराशे झाडं तोडायचे. मला हे म्हणायचं आहे की पर्यायी व्यवस्था करायला काय हरकत आहे. कोरोनानं आपल्याला दाखवून दिलं की ऑक्सिजनचे सिलेंडर पैसे मोजून मिळत नव्हतं. आमच्या लहानपणी आम्हाला शिकवायचे, आजही तिसरी चौथ्या वर्गामध्ये मुलांना एक प्रश्न असतो, मूलभूत गरजा कोणत्या प्रशांत भाऊ?
हां,
कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा.
वस्त्र निवारा,
सहज आहे ते. पण एक दिवस माझ्या डोक्यात आलं की अन्न, वस्त्र, निवारा, तर त्या निवाऱ्यामधला नेहमी पुसला आणि पोरांना वर्गात म्हटलं, अरे सगळ्यात महत्त्वाचा आहे वारा.
वारा, क्या बात आहे, प्राणवायू, त्यासाठी त्याला प्राणवायू म्हणतात.
हो, आवाज ना, अहो अन्नाशिवाय मनुष्य एकवीस दिवस जगतो. महात्मा गांधींनी उपोषण केलं, भगतसिंगांनी केलं होतं. आणि पाण्याशिवाय आपण दिवसभर राहू शकतो. हो, रोजे करतात लोक, भर उन्हाळ्यात रोजे येतात कधी एखाद्या वर्षी आठ आठ तास ते पाणी पित नाहीत, ते तुमचं भागून जातं.
बरोबर
पण हवा, वारा जर नसेल ना तर कठीण आहे. फक्त असं झालंय की जे आपल्याला सहज सोपं स्वस्त मिळतं त्याची किंमत नसते. फुकट मिळतो वारा म्हणून त्याचे वाजवले आम्ही बारा.
बरोबर
आणि हा वारा देण्याचं काम, पाणी जमिनीत मुरवण्याचं काम ही झाडं करतात.
बरोबर.
आता तुम्ही जे बोलले की बा आम्ही एवढी प्रगती केली करायलाच पाहिजे. अहो, आधी मानव गुहेत होता म्हणून का त्यानं गुहेतच राहावं का? आम्ही त्या मताचे नाही. गांधीजी काही यंत्राचे विरोधक नव्हते.
नाही तरी पण तुमची जी एक कविता आहे ती पण थोडंसं चार ओळी सांगाव्या किंवा चंद्र.
सांगतो सांगतो मी. मग तेच माझ्या डोक्यात आलं की आमच्या लहानपणी आम्हाला प-, पाठ होता की चंद्रावर मानव, मानवाचं पहिलं पाऊल उमटलं, तो धडा मला पाचवीत होता, नील आर्मस्ट्रॉंगचा वगैरे.
हा
पुढं काय तर मग आता मंगळवार आम्ही जाणार, हां, त्याचं संशोधन बिलकुल करायलाच पाहिजे. विज्ञान अध्यात्म सोबत सोबत हात हातात घालून चाललं पाहिजे. विनोबाजी म्हणायचे, आमचे पूज्य पंडितगुरुजी म्हणायचे, काहीच हरकत नाही. पण भानगड कशी झाली, मला जे काही जाणवलं ते मी बोलतो बा. कारण संत तुकोबाराय म्हणतात, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता.
बरोबर,
एकटा जरी असेल पण तो जर खरं बोलतोय तो खरंच आहे ना. तर मला जे जाणवलं ते मी माझ्या चार ओळीत मी सांगतो. अहो चंद्रावर तर लावला झेंडा, चंद्रावर तर लावला झेंडा, आता मंगळाचा धरला ध्यास, आता सूर्याचा बी धरला ध्यास.
वा वा,
अहो चंद्रावर तर लावला झेंडा, चंद्रावर तर लावला झेंडा, मंगळाचा धरला ध्यास. पण पिढ्यान पिढ्या जगल्या जथी, आमची वराडी भाषा आहे भाऊ, पण पिढ्यान पिढ्या जगल्या जिथं, त्या पृथ्वीचा लावलाय सत्यानाश, त्या पृथ्वीचा लावलाय सत्यानाश.
हा हा
हा कोणता विकास, तुमचा कोणता विकास, दादा कोणता विकास, तुमचा कोणता विकास.
या पर्यावरणाचा खुशाल घेता घास, या पर्यावरणाचा खुशाल घेता घास, अरे भावी पिढीला घेता येईल का श्वास, अहो भावी पिढीला घेता येईल का श्वास.
वा वा वा,
तिजोरीत बंद तुमची संपत्ती, अहो तिजोरीत बंद तुमची संपत्ती, निसर्गावर जर आली आपत्ती, निसर्गावरती जर आली आपत्ती, हवान पाणी हवान पाणी कोणत्या फॅक्टरीत, हवान पाणी कोणत्या फॅक्टरीत बनवाल तुम्ही हो खास, अहो बनवाल तुम्ही हो खास. आणि चंद्रावरती लावला झेंडा मंगळाचा धरला ध्यास, चंद्रावरती लावला झेंडा मंगळाचा धरला ध्यास.
क्या बात आहे, क्या बात आहे.
काय सांगणार हो राव?
अगदी बिलकुल. गुरुजींनी जी कल्पना मांडली याच्यामध्ये ते सत्य आहे, कल्पना नाही ती, ते सत्य असं आहे की आज जेवढ्या मेट्रो सिटीज आहेत तर सर्वात जास्त प्रदूषण आज वायू प्रदूषण आहे.
दिल्ली बघा की आपली
आणि चेंबूर असेल मुंबईचं ते गॅस चेंबर झालेलं आहे.
गॅस चेंबर झाले, दिल्ली तशीच झाली आहे.
कोणती मेट्रो सिटी जी आहे हे गॅस चेंबर झालेली आहे.
हो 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 बरोबर.
आज बेंगलोर ही सर्वात ग्रीन सिटी होती भारतामध्ये, पण त्याचंसुद्धा अठ्ठ्याऐंशी पर्सेंट जे कव्हर होतं ते कमी झालेलं आहे.
अरे अरे
मुंबईचं बेचाळीस पर्सेंट, नागपूरचं सेकंड ग्रीन सिटी होती नागपूर, पण त्याचंसुद्धा पन्नास टक्के जे कव्हर आहे ते आता कमी झालेलं आहे.
हो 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 पन्नास टक्के.
तर याप्रमाणे जे आहे पूर्णपणे हा वनसृष्टी नष्ट होत आहे. तर आपण बघाल की आदिवासींनी जे म्हटलं होतं तेच आदिवासी आहेत किंवा आदिवासीचं जे शहाणपण आहे ते तुकाराम मुक्ती जे आहे, तुकारामाचा जो अभंग आहे, संत तुकाराम म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे, बरोबर आहे. वनचारे काळ, बरोबर आहे.
तर ह्याप्रमाणे ते आपले सोयरे आहेत असं ते मानत होते. तर हे जसे सोयरे मानतात तसं आदिवासी सुद्धा आहे. आदिवासी हा जो आहे हे आमचे पुरखे आहे मानतात, त्याला आपले पूर्वज मानतात.
प्रशांत भाऊ एक मिनिट. ठीक आहे. आदिवासी आणि आजकालची जी सो कॉल्ड संस्कृती आहे किंवा जे लोक म्हणतात की बा आम्ही वेदांना मानतो, उपनिषदांना मानतो, अहो वेदन उपनिषदात आहे काय?
हां हां
वरुण सुक्त आहे, उषा सुक्त आहे.
हां बरं,
म्हणजे पहिला जो देव मानला तो निसर्गालाच मानला ना. आणि आम्ही गांधी विनोबांच्या विचाराची मंडळी, आणि तसं विनोबाजी हे वैश्विक व्यक्तिमत्व, गांधीजी हे वैश्विक व्यक्तिमत्व आहे, ते त्यांनी काही वेगळं सांगितलं नाही. तर विनोबाजींनी एका ठिकाणी म्हटलं होतं की देवाची व्याख्या काय आहे, त्या चौथीला काहीतरी पाठ आला, तो देतो तो देव, जो देतो तो देव, राखतो तो राक्षस. अहो मग आपलं सर्वस्व कोण देतो? हा वृक्ष देतो. आपलं सर्वस्व जर कोण देतो? झाड देतो. हां, माझं लहानसं पोरगं एक दिवस म्हणे की बाबा tree the visible god on earth, tree the visible god on earth, कारण तो त्याचं सर्वस्व देतो.
क्या बात है, वा,
आणि साधी गोष्ट आहे हो, त्याला काही फार मोठे प्रवचन आणि भाषणं करायची गरज नाही. आणि एक नवीन नवीन शब्द आमच्याकडे होतो, गांधीवादी. कसला गांधीवादी? गांधीजी म्हणून माझा कोणता वादच नाही.
हा बरोबर,
जे जीवनाशी संबंधित आहे, जे जीवन शिक्षण आहे, जे जीवनाशी संबंधित ते मी बोलतो. संत तेच बोलले. आजकाल तुम्ही पर्यावरणवादी अहो, जो श्वास घेतो ना, जो नाकाने घेतो श्वास आणि पोटात घालतो अन्नाचा घास, तो पर्यावरणवादी हमखास. तो कोणी असो मग, कोणी असो तो, त्याच्या हातात दोन दोन कुऱ्हाडी असल्या तरी चालते.
क्या बात है, बरोबर, बिलकुल बिलकुल,
अहो मी एकदा एक आमच्या जरुण्याला एक पोस्टर केलं होतं की कुऱ्हाड घाव टाकणारा माणूस दाखवला होता आणि त्यावर लिहिलं होतं, सुचलं होतं मला की जरा हात आवरा राव, जरा हात आवरा राव, वृक्ष तोड म्हणजे पोटच्या गोळ्यावर घाव, तुम्हाला पोचणार हे आहेत पुढं.
हा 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 बरोबर आहे.
ज्याच्या पोटीपाटी काय नाही त्यालाही हेच जगवते, हीच जमीन जगवते, हेच झाडं जगवतात. सरकारला विकास करायचा असतो, आम्ही विकासाच्या विरोधात नाही. रस्ते ह्या रक्तवाहिन्या आहेत देशाच्या, हां, त्याच्याशिवाय प्रगती होत नाही. पण ते रस्ते रुंद करतानाही झाडं कसे वाचवता येतील, तर त्याच्यावर एक दिवस सुचलं आमचा हा चिखली रोडच पाहा तुम्ही सगळा उघडा बोडका नागडा करून टाकला. माझे बाबा म्हणायचे सगळेच ना, मला का
म्हणजे समृद्धी मार्ग असेल, आता ते त्यांनी नवीन कोणता एक सम मार्ग ते
बा आपण काही सरकारच्या विरोधात नाही, सरकार आपले मायबाप आणि आपण सरकारचे मायबाप, कारण आपण बटन दाबतो त्या हे निवडून येतात, हे तितकंच आहे.
बरोबर. हा, नाही, आपण सार्वभौम आहे लोकशाहीमध्ये ना.
आपण सार्वभौम आहे आणि सर्व आपण एकच आहोत, फक्त ते वरच्या पदावर आपण पोचवले आणि आपण खाली आहोत. म्हणजे थोडक्यात जर या
नाही, पण ते आपले लोकप्रतिनिधी असले तरी आज त्या आज निधीप्रती झालेले आपले आणि ते हुकुमशाह झालेले आहे.
ते जे काय असेल,
त्यांनी लोकांचं म्हणणं ऐकायला पाहिजे ना.
बिलकुल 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 भावनेची कदर केली पाहिजे.
पूर्ण लोक त्यांच्या विरोधात आहे, तरी सुद्धा ते चॅलेंज समजत आहे, ते आव्हान समजत आहे की आम्ही झाडं तोडणारच.
प्रशांत भाऊ, मला काय म्हणायचं, पहिली तर गोष्ट हा प्रश्न त्याला नको होता.
हा.
ते म्हणतात की बा एवढी लोकसंख्या म्हणजे साधूंची एवढी संख्या येणार आहे, इतका जमाव येणार आहे, सगळं मला मान्य आहे, पण त्याच्यासाठी पर्यायी व्यवस्था काही करा ना. झाड आज जर तोडलं तर एक झाड वाढायला किती वेळ लागतो हो? हां, आणि कसं आहे की आम्ही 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 खाली आहोत, आम्ही या व्यवस्थेमध्ये तुम्ही आम्ही लोक सामान्य आहोत. पण आता ही जर इमारत, कुठली इमारत तुम्ही पहा, कशावर उभी आहे? पायावर उभी आहे. त्याच्यावर सहज सुचलं म्हणून सांगतो, ही गोष्ट उघड आहे, मी पायाचा दगड आहे, तुम्ही आम्ही पायाचे दगड आहोत, आम्ही वर दिसत नाही, झळकत नाही. ही गोष्ट उघड आहे, मी पायाचा दगड आहे. कळसाचा डोलारा भारी, कळसाचा डोलारा भारी, लक्षात ठेवा, मीच तर त्याची पकड आहे. आम्ही आहो म्हणून शासन आहे, तुम्ही आम्ही आहो म्हणून शासन आहे, शासन आहे म्हणून आम्ही आहोत, हे परस्पराला धरून आहे.
क्या बात, बरोबर आहे.
पण मला एक म्हणायचं की याच्यावर विचार करण्यात यावा. काही नुसतं मला तुमच्या यूट्यूब चॅनलवर बडबड करून मला फोकसमध्ये आणायचं नाही. मी फक्त गिरी आहे, मला हिरोगिरी करायची नाही.
नाही, बिलकुल. पंचवीस हजार पंचवीस हजार कोटी याच्यासाठी तुम्हाला देण्यात आलेले आहे.
हां, जे आहे ते आहे.
तर पंचवीस हजार कोटीमध्ये तुम्ही दुसरी जमीन अधिग्रहित करू शकता.
जरूर करा, जरूर करा.
तसंच मागच्या वेळेस गेल्या वेळेस जो झाला होता दोन हजार चौदाच्या वेळेस, तेव्हा जो कुंभमेळा झाला होता त्याच्यामध्ये चेंगरून कोणीतरी चांदीचे शिक्के फेकले होते कोणत्या साधूने, आणि ते वेचण्यासाठी मग त्यावेळेस चाळीस लोक मेले होते.
हो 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 बरोबर. अरे अरे अरे
मग तो रस्तासुद्धा यांनी अजून रुंद केलेला नाही आहे, तो रस्तासुद्धा तेवढा आहे. त्यामुळे किमान जी व्यवस्था आहे ती काय पाहिजे हे न करता हे झाडाच्याच मागे लागलेले आहेत. कारण त्यांना ॲक्च्युली ही जमीन जी आहे ही जमीन त्यांना कॉर्पोरेटच्या घशात घालायची आहे आणि कुंभमेळा आणि साधुग्रामचं फक्त यांना नाव
तुम्ही मुक्त लढाऊ पत्रकार आहात, तुम्ही तिथे जाऊन आले.
जे
आम्ही यूट्यूबला बरंचसं बघतो. माझी तिथे जाण्याची इच्छा होती, परंतु काही कारणामुळे मी त्या कवी संमेलनात तिथे जाऊ नाही शकलो. पण आम्ही आमच्या भावना तिथे पोहोचवत आहोत आणि सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की त्याला पर्यायी मार्ग काढून पर्यायी व्यवस्था करून जरी जंगल वाचवलं तर फार बरं होईल. ते तपोवन असो की आमच्या राजूरच्या घाटातला असो बुलढाण्याच्या, की इथला आमचा बोथ्याचा घाट असो, झाडं झाडं आहेत, जंगल जंगल आहे.
बिलकुल
आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो, हरित सेना प्रत्येक शाळा शाळांमध्ये आहे की बा हे झाडं जगवा, झाडं वाचवा. तर मग हा संदेश कोणता जाईल?
बिलकुल सरांनी जे म्हटलं त्यालाच मी अनुमोदन देत मी मला अजून असं म्हणायचं आहे की आज बस्तर येथील काय चालू आहे,
हो
बसवा म्हणजे हिरा आहे, हिरा अतिशय गैरजरुरी चीज आहे, म्हणजे अय्याशीची वस्तू आहे, पण त्या हिऱ्यासाठी लाखो पेड लाखो वृक्ष तोड होत आहे.
बरोबर. थोडं
तसंच ते हंसदेव आहे, हंसदेवच्या तिथे तिथे सुद्धा लाखो झाडं हे तोडत आहेत. तर ह्याप्रमाणे सर्वीकडे झाडांचे कत्लेआम चालू आहे. आणि हे अंबानी अदानींची एवढी हिंमत वाढलेली आहे की ते भारतातच नाही आहे, तर आता ते न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिकेमध्ये सुद्धा ते विविध प्रोजेक्ट घेऊन जात आहे आणि तिथे खदानी ते घेत आहेत. तर यासाठी माझं हे आव्हान राहील की आपण तपोवनाला जे आज सर्व मिळून एकत्र झालेले आहात तिथे ना लेफ्ट आहे ना राईट, सर्वच्या सर्व जो आहे विरोध दर्शवत आहेत. फक्त राजकारणी जे आहे ते मलिदा खाऊन आता सुस्त पडलेले आहेत आणि त्यांना ते करायचं आहे. पण मला पूर्ण विश्वास आहे की हे जनमत जे आता जन आंदोलनात त्याचं रूपांतर होणार आहे. आणि हे मी म्हणेल की केवळ हे फक्त इथेच न थांबता, कारण आम्हाला आमच्या बाजूचं भूतानचं अनुकरण करायला हवं.
हां, मी तेच म्हणणार, भू भूतान भूतान हॅपीनेस इंडेक्स आहे, बरोबर आहे,
भूतानचा हॅपीनेस इंडेक्स जो आहे हा सर्वात जास्त आहे जगामध्ये. हा भूतान जे आहे गरीब राष्ट्र आहे, पण तिथे ऑलरेडी तेवीस पर्सेंटपेक्षा जास्त फॉरेस्ट कव्हर असूनसुद्धा ते दरवर्षी कोट्यावधी झाडे लावतात.
गरीब राष्ट्र आहे.
आणि आम्ही फक्त घोषणा करतो, आम्ही फक्त घोषणा करतो. आता इथली सुद्धा एक विचित्र घोषणा यांनी केली की आम्ही बाहेरून आणले म्हणे पंधरा वर्षाचे झाडं आणि दोन दोन फुटावर. आता एवढे गधे आता दोन दोन फुटावर ते जगू शकता का?
कसं काय जगणार आहे ते?
त्याच्यात किमान कोणी आमचा ग्रामीण माणसाला त्यांनी विचारलं असतं, एखाद्या आदिवासीला विचारलं असतं, त्यांनी सांगितलं असतं की किती अंतर ठेवायला पाहिजे.
ती का काळी पिवळी आहे का त्यात बसून दाटून बसून माणसं? शक्य नाही, शक्यच नाही. <laughs> नाही नाही, हास्यास्पद आहे ही गोष्ट, हास्यास्पद आहे काहीतरी आहे.
की म्हणजे हास्यास्पद अशी गोष्ट आहे की दोन फुटावर हे झाडं लावणार आहेत, म्हणजे नेहमीप्रमाणेच फक्त हे वल्गना करणार आहेत आणि हे एकदा काढून घेतलं की मग ते पुन्हा एकदा कॉर्पोरेटकडे देणार आहे. त्यामुळे सर्व आमच्या जे Ubuntu-Ulgulan चॅनलचे जे दर्शक आहे यांना मी आवाहन करेल की त्यांनी ज्यांना वेळ भेटेल तेव्हा तपोवन येथे जाऊन यावे आणि आपला पाठिंबा दर्शवावा आणि आपल्या परिसरात कुठेही वृक्षतोड होत असेल तर पुरजोर असा विरोध त्याला करावा. ज्याप्रमाणे इथे सांस्कृतिक प्रतिरोध केला गेला त्याप्रमाणे मी तर म्हणेल एक तिथे चेससुद्धा खेळत होते, तर चेकमेट चेकमेटद्वारे त्यांनी चेस खेळूनसुद्धा त्यांनी विरोध दर्शवला.
हो हो.
तसे इप्टाचे कलाकार होते, त्यांनी एक पथनाट्य केलं होतं, त्या इप्टाच्या क कलाकारांनी पथनाट्याद्वारे आपला विरोध दर्शवला.
हम्म.
याप्रमाणे आपल्याला जमेल तसा विरोध आपण दर्शवावा व ही वृक्षतोड होणारी आहे, कारण हे आमचं वृक्ष म्हणजे आमचे फुफ्फुस आहेत, आमचा प्राणवायू आहे, वन हेच जीवन आहे आणि त्याच्यामध्ये अद्वैत आहे. वन असेल तरच जीवन आहे, अन्यथा आणि ही जी सृष्टी आहे ही आम्हाला भेटलेली कोणती संपत्ती नाही, तर ही आमच्या भावी पिढीची अमानत आहे.
बरोबर आहे. हा म्हणत आहे.
त्यामुळे ही अमानत आम्हाला सांभाळून ठेवणं फार आवश्यक आहे. तर मी खूप खूप धन्यवाद देईल की गिरी सर आम्हाला जॉईन झाले.
एक मिनिट,
गिरी सर कन्क्लूड करा काय.
एक सेकंड, मला एवढंच बोलायचं. आता तुम्ही जो मुद्दा मांडला की बा आपल्या आपले उद्योजक परदेशात जाऊनही विकास करणार आहेत, तर त्यांचं अभिनंदन.
हां हां बिलकुल तिकडे जाऊनच करा तुम्ही आता.
बघ दो एक मी एक मिनिट घेतो फक्त. हा ऐकून तर घ्या, ऐकून घ्या. नाही नाही नाही, विकास झाला पाहिजे, माझं म्हणणंच ऐका हो.
<laughs> हां
विकास झाला पाहिजे. विकास कोणासाठी? माणसासाठी, बरोबर आहे. डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे माणूस धर्मासाठी नसून धर्म माणसासाठी आहे. गांधीजी म्हणायचे की यंत्र माणसासाठी की माणूस यंत्रासाठी? मग विकास माणसासाठी की माणसाचा बळी विकासासाठी? आम्हाला तेच म्हणायचं की तुम्ही विकास भरभरून करा, आमचंच त्यात भलं आहे, जनतेचं भलं आहे. पण तो करत असताना जर जी निसर्गाने दिलेली मोफत हवा आहे जिच्यावर आम्ही जगतो तीच मिळाली नाही तर उद्याच राज्य का मुर्द्यावर करणार?
बरं.
हां, साने गुरुजी म्हणतात की मी तेच बोललो ना आधी की करोनामध्ये किती क कठीण झालं होतं, सिलेंडर मिळणं मुश्किल.
आणि करोनामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की एक सिलेंडर
तर एका ठिकाणी साने गुरुजींनी म्हटलं की जीवनाला अत्यावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या जवळजवळ सगळ्या मोफतच आहेत, फार महत्त्वाच्या आहेत त्या स्वस्त आहेत, आणि ज्या एवढ्या वाईट आहेत ते तेवढ्या महाग आहेत. मग जे आपल्याला जी हवा आमच्या ग्रा वऱ्हाडी भाषेत रुंगई रुंगई करते, आपल्या जवळ येते, घुटमळते, तिचा एवढा अपमान आपण करू नये अशी माझी शासनाला विनंती आहे, नागरिकांनाही आहे. आणि माझ्या परीनं मी नाही झाडं लावू शकलो तर कमीत कमी मी तोडू नये. आणि शासनाला मी कळकळून आम्ही विनंती करतो आमच्या सर्व चित्रकला संघटनेतर्फे, आमच्या चित्रकार बांधवांतर्फे, सगळ्या आमच्या सर्वोदय विचाराच्या मंडळीतर्फे, आमच्या विद्यालयातर्फे की याच्यावर पुनर्विचार करून हे जंगल अबाधित ठेवून कुंभमेळा अवश्य घ्यावा. साधू महा महात्म्यांना आम्ही इथून वंदन करतो. तेच तर सिमेंटचे जंगल सोडून डोंगरात जाऊन बसले, त्यांच्यासाठी कशाला सिमेंटचे जंगल पुन्हा निर्माण करायचे?
त्यांना अपेक्षा पण नाही ती, पण यांचा वेगळा घात आहे.
बस, जे काय असेल ते त्यांचं त्यांच्यापाशी.
बिलकुल
हां, मी काही राजकारणातला माणूस नाही, पण माझा जीव तुटतो, मी लेकरांना वाढवतो शाळेतल्या झाडं आमची लेकरं आणि आम्ही ते आमचे मायबापसुद्धा आहेत, त्यांचं संगोपन आम्ही केलं पाहिजे.
बिलकुल. जय जोहार, जिंदाबाद, जय जय.
जय जगत. प्रशांत भाऊ.